पहिला अणुचाचणी प्रोग्राम इंदिराजींनी घेतला होता. त्याच मोहिमेचं नाव होतं बुद्ध हसला. आणि दुसरी मोहीम अटलजींनी राबवली तिथेच पोखरण टू, त्या मोहिमेचं नाव होतं आणि बुद्ध हसला. हाच माझ्या कवितेचा धागा समजूया. दिखावा नको देश प्रेम शुद्ध पाहिजे, दिखावा नको देश प्रेम शुद्ध पाहिजे, आणि युद्ध नको देशाला बुद्ध पाहिजे, युद्ध नको देशाला बुद्ध पाहिजे. जिजाऊंचं स्वप्न पूर्ण केलं शिवबाण, याच साठी छाव्यानं दिलं बलिदान. जिजाऊंचं स्वप्न पूर्ण केलं शिवबाण, याच साठी छाव्यानं दिलं बलिदान. शंड नको पुत्र ही, शंड नको पुत्र ही प्रबुद्ध पाहिजे, आणि युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे, युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे. शाहू राजाने रचिला समतेचा पाया, आणि सावित्रीच्या मुळे लेकी लागल्या शिकाया. धन्यवाद. शाहू राजाने रचिला समतेचा पाया, आणि सावित्रीच्या मुळी लेकी लागल्या शिकाया. देशाप्रती प्रजा कटिबद्ध पाहिजे, देशाप्रती प्रजा कटिबद्ध पाहिजे, युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे, आणि युद्ध नको देशाला बुद्ध पाहिजे. भारतीय सैनिकांची जगामध्ये ख्याती, भारतीय सैनिकाची जगामध्ये ख्याती, दुश्मन देशास वाटे याची फार भीती. राष्ट्राला रक्षित, या राष्ट्राला रक्षित सरहद्द पाहिजे, या राष्ट्राला रक्षित सरहद्द पाहिजे, आणि युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे, युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे. जगी श्रेष्ठ एकमेव असे संविधान, या जगी श्रेष्ठ असे एक संविधान, आणि भारतीय नागरिका त्याचा अभिमान. जगी श्रेष्ठ एकमेव असे संविधान, भारतीय नागरिका त्याचा अभिमान.
भारतात जन्माया, या भारतात जन्माया प्रारब्ध पाहिजे आणि युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे. युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे. दिखावा नको देश प्रेम शुद्ध पाहिजे. दिखावा नको देश प्रेम शुद्ध पाहिजे आणि युद्ध नको भारताला बुद्ध पाहिजे. युद्ध नको देशाला बुद्ध पाहिजे. धन्यवाद. Thank you.